Vaibhav Chhaya Talks या नव्या युट्यूब चॅनलच्या Meemansa या नव्या शोमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. Meemansa हे सेगमेंट राखीव असेल प्रत्येक एका व्यक्तीसाठी ज्यानं आपल्या भरीव योगदानानं समाजाची दिशाच बदलून टाकली आहे. आज या पहिल्याच एपिसोडमध्ये आपण Meemansa करणार आहोत डॉक्टर गणेश एन देवी यांच्या भाषा संवर्धनाच्या अमूल्य योगदानाविषयी. माझं वंदन स्वीकार करा. मी Vaibhav Chhaya. भारताची समृद्ध भाषिक विविधता ही जगप्रसिद्ध आहे, परंतु स्वातंत्र्याच्या पासष्ट वर्षांनंतरही भारतीय भाषांची संपूर्ण नोंदवही, ज्याला आपण एन्सायक्लोपीडिया देखील म्हणू शकतो, ती काही मात्र तयार झालेली नव्हती. त्यासाठी दोन हजार तेराचं वर्ष उजाडावं लागलं. भारतातल्या प्रत्येक जिवंत भाषेचं डॉक्युमेंटेशन केलं जावं या हेतूनं दोन हजार दहा साली एक महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू झाला. त्या प्रकल्पाचं नाव होतं People's Linguistic Survey of India म्हणजेच पी एल एस आय. आता या पी एल एस आय बद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला थेट इतिहासाचा व्हिडिओ एकोणीसशे एकसष्ट सालापर्यंत रिवाइंड करावा लागेल. त्यावर्षी स्वतंत्र भारताची दुसरी जनगणना आकार घेत होती. एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेत देशभरात सोळाशे बावन्न मातृभाषा नोंदवल्या गेल्या. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या जनगणनेत मात्र फक्त एकशे आठच मातृभाषा नोंदवल्या गेल्या. त्याचं कारण होतं कारण तत्कालीन सरकारनं असं ठरवलं होतं की ज्या भाषा दहा हजार पेक्षा कमी लोक बोलतात त्या भाषांचा उल्लेख करण्यात येऊ नये. आणि हाच दुवा कारणीभूत ठरला People's Linguistic Survey of India म्हणजे पी एल एस आय या प्रकल्पाच्या जन्मासाठीचा. डॉक्टर गणेश देवी आज त्र्याहत्तर वर्षांचे आहेत. भाषाशास्त्रज्ञ म्हणून त्यांची ख्याती जगभर प्रसिद्ध आहे. दोन हजार अकरा साली युनेस्कोकडून त्यांना मानाचा लिंग्वापॅक्स पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलेला आहे. डॉक्टर देवींच्या नेतृत्वाखाली तब्बल साडेतीन हजारहून अधिक अभ्यासू लोकांनी, ज्यात अनेक नामवंत शिक्षणतज्ञ होते, शेतकरी होते, लेखक, कवी, शाळेतील शिक्षक, भाषाशास्त्रज्ञ, भटके आणि विमुक्त जमातीतील कार्यकर्ते असे मिळून तब्बल साडेतीन हजारहून अधिक लोकांच्या टीमने भारताच्या भाषिक स्वरूपाचे नकाशांकन केले आणि भारतातील सातशे ऐंशी भाषांचं डॉक्युमेंटेशन करण्याचं भलं मोठं काम या टीमनं अवघ्या तीन वर्षात पूर्ण करून दाखवलं. दोन हजार दहा साली सुरू झालेल्या या प्रकल्पाची पूर्तता त्यांनी दोन हजार तेरा साली करून दाखवली. People's Linguistic Survey of India या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अशा सर्व भाषांचं डॉक्युमेंटेशन केलंय ज्यांच्या बोलणाऱ्यांची संख्या दहा हजार लोकांहून कमी आहे आणि ज्यामुळे त्या भाषा सरकारच्या जनगणनेच्या सर्वेक्षणांमध्ये मान्यता प्राप्त नाहीत. दोन हजार एक सालच्या जनगणनेनुसार भारतात एकशे बावीस भाषा सूचीबद्ध आहेत, पण प्रत्यक्षात मात्र सातशे ऐंशी भाषा आजही जिवंत आहेत.
डॉक्टर देवींनी दोन हजार दहा साली अधिकृतपणे पीपल लिंग्विस्टिक सर्व्हे ऑफ इंडियाचं काम सुरू केलं. पहिली दोन वर्षे त्या संस्थेतील प्रत्येक व्यक्तीनं एकदम जबरदस्त काम केलं. त्या संस्थेतील प्रत्येक व्यक्तीनं देशातल्या अतिदुर्गम भागात दौरा करून तिथल्या भाषांचा अभ्यास करून लोकांशी बोलून एक अहवाल तयार केला आणि या अहवालातून समोर आलं की गेल्या पन्नास वर्षात अनेक बोलीभाषाच नष्ट झालेल्या आहेत. स्वातंत्र्यानंतर तीनशे भाषांचा काही पत्ता नाही. सत्त्याण्णव अशा बोलीभाषा आहेत की ज्या केव्हाही नष्ट होऊ शकतात. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण हिमाचल प्रदेशातील अनेक बोलीभाषांमध्ये केवळ बर्फासाठी दोनशे पर्यायी शब्द आहेत. आजही महाराष्ट्रात अनेक गावांमध्ये प्रचलनातून जी पोर्तुगीज भाषा बाहेर गेलेली आहे ती भाषा बोलली जाते. अगदी नऊवारी साडी घातलेल्या बायका पोर्तुगीज भाषा बोलताना आढळतील कोकण किनारपट्टीला. या सर्वेक्षणातून समोर आलेली आणि चकित करणारी गोष्ट म्हणजे भारताच्या अरुणा प्रदेशासारख्या अरुणाचल प्रदेश सारख्या छोट्या राज्यात इतर कोणत्याही राज्यापेक्षा अधिक मातृभाषा बोलल्या जातात. देशभरातील भटक्या जमातींच्या विकासासाठी जेव्हा Denotified and Nomadic Tribe Right Action Group म्हणजे डीएनटी रॅग या संस्थेची स्थापना झाली तेव्हा डॉक्टर देवी त्याचे कार्यकारी अध्यक्ष बनले होते. त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी बुधन नावाचं मुखपत्र देखील चालवलं. बुधन त्यावेळेस भटक्या जमातींचा प्रमुख आवाज बनला होता. बुधनच्या जन्माची कथा देखील आहे. पश्चिम बंगाल या राज्यातल्या पुरुलिया जिल्ह्यात राहणाऱ्या एका आदिवासी बुधन युवकाला बंगाल पोलिसांनी चोरीच्या खोट्या आरोपाखाली अमानुषपणे हालहाल करून मारलं होतं. या जातीय अत्याचाराविरोधात डॉक्टर देवींनी कोलकाता उच्च न्यायालयात धाव घेतली. शर्थीचे प्रयत्न करून केस जिंकली आणि अन्यायाविरोधात उलगुलान करणाऱ्या प्रत्येक आदिवासी संग्रामासाठी बुधन हे प्रतीक बनवलं. दक्षिण छारा नावाचा आमचा गुजरातमधला एक गुणी लेखक दिग्दर्शक आहे. त्यानं एक एकांकिका बनवली आहे. एकांकी एकांकिकेचं नाव आहे बुधन बोलता है. ही एकांकिका पाहताना पोलिसी अत्याचार किती क्रूर असतात याचं हुबेहूब वर्णन पाहायला मिळतं आणि खरंच ते पाहताना मन हेलावून जातं. डॉक्टर गणेश देवींनी बुधनचे प्रत्येक अंक अतिशय सर्जनशीलतेने तयार केले होते, पण भटक्या विमुक्तांचं सौंदर्यशास्त्र ताकदीनं मांडणारे देखील त्यांनी ते बनवले होते. डॉक्टर देवी आज गुजराती, मराठी, हिंदी, इंग्रजी अशा चारही भाषांमध्ये सातत्याने लेखन करतायत. देश विदेशातील अनेक रिसर्च इन्स्टिट्यूट, मानांकित विद्यापीठांमध्ये त्यांची सातत्याने व्याख्यानं होत असतात. अभ्यासाची जिज्ञासा असलेले अनेक विद्यार्थी, रिसर्चर्स महिनोन महिने त्यांच्याशी संवाद होण्याची वाट पाहत असतात. डॉक्टर देवी हे जितके मोठे विद्वान आहेत त्याहूनही ते सहज आहेत. त्यांच्याशी बोलणं, भेटणं, संवाद करणं सहज सोपं आहे. एक कार्यकर्ता म्हणून जगताना स्वतःचा प्राध्यापक असणं, रिसर्चर असणं, वैश्विक पातळीवर नावाजलेला अभ्यासक असणं म्हणून त्यांची विनम्रता समोरच्याला खरंच सुखावणारी असते.
डॉक्टर देवींसोबत माझी जेव्हा पहिली भेट झाली होती तेव्हा मी त्यांना दुपारच्या जेवणासाठी आग्रह केला, पण त्यावर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी गेल्या चाळीस वर्षापासून दुपारचं जेवणच घेतलेलं नाही. मी आश्चर्यचकित झालो. दिवसभर कार्य करते, वाड्या वस्त्यांमध्ये मला जावं लागतं, माझ्यासाठी जेवण बनवताना कुणाची गैरसोय होऊ नये किंवा मला त्यासाठी वेगळा वेळ काढावा लागू नये म्हणून मी हा नियम बनवलाय आणि मी गेले चाळीस वर्ष हा नियम पाळतोय, इतकं स्पष्टपणे डॉक्टर देवींनी मला उत्तर दिलं. डॉक्टर देवींना अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारही मिळालेले आहेत, ज्यामध्ये कॉमनवेल्थ अकॅडमिक एक्सेलन्स फेलोशिप आहे, ब्रिटनमधून मिळणारी T H B Siemens fellowship आहे, अमेरिकेतून मिळणारी फुलब्राईट एक्सचेंज फेलोशिप आहे, त्याचबरोबर सार्क रायटर्स फाउंडेशन अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे, नेदरलँडमधून प्रिन्स क्लास अवॉर्ड आणि रोटरी फाउंडेशनची फेलोशिप देखील डॉक्टर देवींना मिळालेली आहे. डॉक्टर देवींचं इंग्रजीत प्रकाशित झालेल्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्यंत उल्लेखनीय ठरलेल्या पुस्तकांची यादी देखील भली मोठी आहे, ज्यात एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रकाशित झालेलं इन अनदर टंग, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आलेलं ट्रेडिशन अँड मॉडर्निटी, दोन हजार दोन साली आलेलं प्रिंटेड वर्ड्स ही पुस्तकं तर आहेत, पण त्यासोबतच Indian literary criticism theory and interpretation या दोन हजार दोन साली प्रकाशित झालेल्या पुस्तकाने खूप मोठी चर्चा घडवून आणली होती. त्याचबरोबर दोन हजार सहा साली A Nomad Called Thief Reflections on Adivasi Voice and Silence हे पुस्तक गाजलं होतं. दोन हजार आठ साली इंडिजिनिटी एक्सप्रेशन अँड रिप्रेझेंटेशन या पुस्तकाने देखील प्रचंड मोठी चर्चा घडवून आणली होती. गेल्या वर्षी the G N Devi reader नावाचा ग्रंथ आला, ज्यामध्ये त्यांचे दीर्घ निबंधांचे संकलन आहे. यांनी अनेक साहित्यिक पत्रिकांचेही संपादन केले आहे. सेतू नावाची पत्रिका ते इंग्रजी आणि गुजराती या दोन्ही भाषांमध्ये प्रकाशित करत होते. अकरा आदिवासी भाषांमध्ये ढोल नावाची पत्रिका प्रकाशित करत होते. डॉक्टर देवी इतर संस्थांना देखील मूल्यवान ग्रंथ संकलित करून ते प्रकाशित करण्याची प्रेरणा देत आले आहेत. त्यांच्याच पुढाकाराने पुण्याच्या भारती विद्यापीठातील विद्यापीठ आणि साहित्यप्रेमी भगिनी मंडळ यांनी मिळून Women's Literature in Indian Languages eighteen fifty to two thousand म्हणजे अठराशे पन्नास ते दोन हजार पर्यंत या नावाचा ग्रंथ दोन खंडांमध्ये प्रकाशित केला. पहिला खंड सहाशे बत्तीस पानांचा तर दुसरा खंड पाचशे नव्वद पानांचा आहे. या पुस्तकामुळे भारतीय भाषांमध्ये बहुमूल्य योगदान देणाऱ्या लेखिकांचा परिचय आपल्याला मिळतो. डॉक्टर देवींना त्यांच्या अमूल्य योगदानासाठी सव्वीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. साहित्य अकादमी पुरस्कार तर त्यांना आधी मिळालाच होता, परंतु दोन हजार पंधरा साली देशात वाढत्या फॅसिझमच्या विरोधात सरकारचा निषेध म्हणून त्यांनी साहित्य अकादमी पुरस्कार परत केला होता.
नामदेव ढसाळांनी केवळ मराठीच नव्हे तर भारतातील तमाम मुख्य भाषांना ब्राह्मण्यवादी भाषेच्या वर्चस्वातून मुक्त करून भाषा अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचं क्रांतिकारी काम केलं होतं. त्याच तोडीचं काम आज आदिवासी साहित्याच्या संदर्भात, भारतीय साहित्याच्या संदर्भात Dr. Ganesh Devy करत आहेत. त्यांच्या पत्नी सुरेखा देखील त्यांच्या कामात त्या त्यांच्या इतक्याच सारख्याच सहभागी आहेत. त्यांच्या जोडीदार सुरेखा पूर्वी बडोद्याच्या एम एस विद्यापीठात रसायनशास्त्राच्या प्राध्यापिका होत्या, तर डॉक्टर देवी तेथेच इंग्रजी भाषेचे प्राध्यापक होते. या दोन्ही पती पत्नींना मिळून आदिवासींमध्ये सर्जनशील कार्याचं एक उदाहरणच देशासमोर सादर केलंय. डॉक्टर देवींसोबत माझी भेट झाली ती the problem of rupee या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथाच्या शंभरी निमित्ताने. डॉक्टर देवींनी जसे भाषा क्षेत्रात आमूलाग्र काम केलेलं आहे, ते काम त्यांचा प्रवास ऐकताना आपल्या दृष्टिकोनात आपसुकच बदल होऊ लागतो. डॉक्टर देवींनी the problem of rupee या ग्रंथाला देखील अशाच एका वेगळ्या दृष्टिकोनातून तपासलंय. अर्थविषयक मांडणी असणाऱ्या या ग्रंथानं भारताच्या प्रजासत्ताकाची पायाभरणी कशी केली याचं विवेचन ऐकणं आणि त्याची मीमांसा ऐकणं खरंच कमाल आहे. ती मीमांसा आपण ऐकूयात खुद्द Dr. Ganesh Devy यांच्याकडूनच.
जय भीम, जोहार, नमस्कार. एकोणीसशे तेवीसला प्रकाशित झालेला the problem of Indian rupee हा महत्त्वाचा ग्रंथ आता त्याला शंभर वर्ष पूर्ण झालीत. त्या निमित्ताने या ग्रंथाचे मूल्यांकन आणि त्याबरोबरच ग्रंथाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिभेचे अवलोकन करणे उचित आहे. लंडन विद्यापीठाच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला पी एच डी पदवीसाठी सादर केलेल्या प्रबंधातून निर्माण झालेला हा ग्रंथ ज्या वर्षी पी एच डी पूर्ण झाली त्याच वर्षी त्याचे प्रकाशनही झाले. तोपर्यंत कोणाही भारतीयाने ज्या विषयाला हात घातला नव्हता त्या विषयावरचा हा प्रबंध तो प्राध्यापक एडविन केनॉन यांच्या मार्गदर्शनाखाली घडला होता आणि त्यात विषयाची मांडणी सात प्रकरणात केली होती. पहिल्या प्रकरणात from a double standard to a silver standard, दुसऱ्या प्रकरणात the silver standard and the dislocation of its parity, तिसरं प्रकरण त्याच्याच कंटिन्युएशनमध्ये the silver standard and the evils of its instability हे होतं. त्यानंतर चौथं प्रकरण टुवर्ड्स अ गोल्ड स्टँडर्ड होतं आणि पाचवं प्रकरण from a gold standard to a gold exchange standard होतं. सहावं प्रकरण stability of the exchange standard आणि अंतिम प्रकरण सातवं प्रकरण a return to the gold standard हे या थिसिसमध्ये होतं.
प्रबंधात भारतीय चलनी रुपयाचा संपूर्ण इतिहास तपासून तत्कालीन रुपी कन्व्हर्टेबिलिटीबद्दल निष्कर्ष काढले होते. ते निष्कर्ष काढण्यासाठी त्यावेळेपर्यंत उपलब्ध असणारे अनेक नाणेसंबंधी समित्यांचे अहवाल तपासले होते. तपासलेले अहवाल सुमारे तीस वर्षाचा पिरियड कव्हर करतील असे होते. अठराशे ऐंशीचा Report of the Famine Commission हा अहवाल होता. Report of the Royal Commission on ॲग्रिकल्चरचाही विचार केला गेला होता. त्यानंतर अठराशे सत्त्याण्णवचा डिप्रेशन इन इंग्लंड हा अहवालही तपासला गेला होता. Report of the Royal Commission on Gold and Silver हा हाऊस ऑफ कॉमन्समध्ये सादर झालेला अहवाल आंबेडकरांनी विचारात घेतला होता. अठराशे शहात्तरचा Report of the Select Committee on dep dep Depreciation of Silver आणि अठराशे शहाऐंशीचा Report on the Gold and Silver Commission हाही होता. अशा प्रकारे एकूण चौतीस अहवाल म्हणजे तेहतीस अहवाल म्हणजे सगळ्यात शेवटचा Report of the Smith Currency समिती एकोणीसशे एकोणीसचा विचारात घेतला गेला होता. लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे की आंबेडकरांनी जेव्हा थिसिस लिहायची सुरुवात केली त्या वर्षापर्यंत एकोणीसशे एकोणीस पर्यंतचे अहवाल आंबेडकरांनी अभ्यासले होते. या साऱ्या सामग्रीचा सूक्ष्म अभ्यास करून त्या आधारे आंबेडकरांचा निष्कर्ष होता की रुपयाची नाणी छापण्याची टाकसाळ बंद करावी, सरकारने संपूर्ण चलन व्यवस्था छापील नोटांची करावी. शिवाय सरकारने तिजोरीतील सोन्याचा ठेवा आणि रुपयाची नाणी याचा बाळबोध स्वरूपाचा थेट ठोकताळा सोडून देऊन रुपया वापरणाऱ्यांच्या गरजेमुजब नोटांचा पुरवठा चलन व्यवस्थेत उपलब्ध करून द्यावा. या सगळ्या सूचना फार क्रांतिकारी स्वरूपाच्या होत्या. यातून सरकारी नियंत्रणातून चलन व्यवस्था बहुतांशी मुक्त होईल आणि भारतीय रुपयाचा सरकारी संपत्तीची होऊ शकणार उपयोग सर्वार्थाने होऊ शकेल. तसेच रुपयाचे नाणे हे चलन व्यवस्थेची कमोडिटी आहे आणि प्रत्यक्ष संपत्ती नाही हे न विसरता वेळोवेळी सरकारपुढे येणारे रुपयाचे वेगळ्या करण्यासाठी उपयोग करण्याचे प्रस्ताव टाळता येतील हा हेतू त्यात होता. ब्रिटिश नाणी आणि भारतीय रुपया यांच्यातील तोपर्यंत कन्व्हर्टेबिलिटीच्या नावाने चालत आलेली गफलत पूर्णपणे खतम करणे हे रुपयाच्या दृष्टीने योग्य ठरेल हे मत डॉक्टर आंबेडकरांनी मांडले होते. ते लिहितात, Only the complete stoppage of rupee coinage will remove the governmental interference in the management of Indian currency.
And it is this that we must therefore ask for. Queer as it may seem, safety lies in an inconvertible rupee with a fixed limit of issue. हा त्यांचा विचारपूर्ण अभ्यासावर आधारित काढलेला निष्कर्ष त्यावेळच्या अर्थशास्त्रात प्रगाढ विद्वत्ता असणाऱ्या जॉन मेनार्ड कीन्स यांच्या बरोबर मतभेद दर्शवणारा होता, बरोबर विरोधचा होता. त्या काळात तेही एक मोठे बौद्धिक साहस होते. इतकेच नव्हे तर खुद्द त्यांचे स्वतःचे रिसर्च गाईड कॅनॉन यांनाही आंबेडकरांची बरीच मते पटतील अशी नव्हती. तथापि कॅनॉन यांनी लिहिलेल्या प्रस्तावनेत त्यांनी लिहिले होते की या प्रबंधाची ओरिजिनॅलिटी पाहता माझ्या बऱ्याच मतांबरोबर आंबेडकरांची असहमती असतानाही मी या प्रबंधाचे मूलगामी महत्त्व ओळखतो. आंबेडकरांची मांडणी केवळ अकॅडमिक नसून त्यात प्रत्यक्ष चलन व्यवहार विचारात घेतला गेलेला आहे. आंबेडकरांनी स्वतःच्या प्रस्तावनेत लिहिले होते, माझे टाकसाळीवर नियंत्रण असते तर मी रुपयाची सगळी नाणी वितळवली असती आणि केवळ छापील नोटांच्या आधारे चलनव्यवस्था निर्माण केली असती. शेवटी जर सरकारचा स्वतःचा चलन व्यवस्थेवर विश्वास नसेल आणि त्यावरचे नियंत्रण हेच सरकारला रुपयाच्या सुरक्षिततेचे एकमेव हत्यार वाटत असेल तर त्यातून रुपया चलनाची केवळ हानीच होईल. चलनावरचे सरकारी नियंत्रण हटवणे हे भारतीय चलनाला सुदृढ अर्थव्यवस्थेत नेण्यासाठी निश्चित पुढचे पाऊल ठरेल हे आंबेडकरांनी त्यांच्या प्रबंधात मुद्देसूदपणे मांडले होते. त्यासाठी अठराशे एकसष्ट म्हणजे नोटांचा व्यापार इंग्रजांच्या सरकारी अखत्यारीत सुरू झाल्यापासून ते एकोणीसशे वीस पर्यंतचा चलनाचा संपूर्ण इतिहास त्यांनी आपल्या प्रबंधात मांडला होता. The Indian रुपीच्या प्रती ग्रंथ प्रकाशनानंतर केवळ दोन वर्षातच संपल्या. पुस्तकाची दुसरी आवृत्ती यायला बराच वेळ लागला. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये म्हणजे देश स्वतंत्र होण्याच्या अगदी जवळ आला होता तेव्हा इंडियन रुपीची नवी आवृत्ती प्रकाशित झाली. त्यात आंबेडकरांनी या ग्रंथासोबत भारतीय आर्थिक इतिहासावर एक कंपेनियन व्हॉल्यूम लिहिण्याचा मनसुबा व्यक्त केला होता. तथापि पुस्तकाच्या प्रथम प्रकाशनापासून एक म्हणजे एकोणीसशे तेवीस पासून ते दुसऱ्या आवृत्तीपर्यंत म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत या विषयावर अन्य कोणताही नोंदपात्र ग्रंथ आपल्या नजरेत आले नसल्याचे नमूद करून त्यांनी मूळ ग्रंथाच्या मूळच्या स्वरूपात काहीही फेरफार न करता इंडियन रुपी ग्रंथ प्रकाशनाला संपत संमती दिली. त्यावरून आंबेडकर स्वतः इंडियन रुपीमधील त्यांच्या मांडणीचे आधुनिक भारताच्या अर्थव्यवस्थेसाठीचे महत्त्व किती ओळखून घेते होते हे ध्यानात येईल. मला या ग्रंथाचे महत्त्व आजच्या संदर्भात थोड्याशा वेगळ्या अंगाने मांडावेसे वाटते.
बाबासाहेबांच्या सामाजिक चिंतक म्हणूनच्या कारकिर्दीतला इंडियन रुपी हा दुसरा महत्त्वाचा टप्पा होता. मूकनायक एकोणीसशे एकवीस आणि बहिष्कृत भारत एकोणीसशे सव्वीस या दोन्हीच्या मधला. भारतीय विचार इतिहासात कायदा, इतिहास, सामाजिक चिंतन आणि अर्थशास्त्र यांच्या संमिश्र सीमारेषेवरून उगवत असणारा एक नवा तारा उगवण्याच्या सुरुवातीच्या काळातला हा ग्रंथ. नेमक्या त्याच काळात लिहिल्या गेलेल्या इतर दोन पुस्तकांच्या बरोबर ठेवून ह्या ग्रंथाचा विचार केल्यास त्याचे महत्त्व ओळखायला मदत होऊ शकेल. ही इतर दोन पुस्तके म्हणजे त्याच वेळेस जर्मनीत प्रसिद्ध झालेले ॲडॉल्फ हिटलर याचे माइन काम्फ म्हणजे माझा संघर्ष एकोणीसशे चोवीसचे भयप्रद पुस्तक आणि विनायक दामोदर सावरकर यांचे एक मराठा या टोपण नावाखाली लिहिलेले the essentials of Hindutva एकोणीसशे बावीस जे नंतर प्रकाशित झाले. हिटलरच्या पुस्तकात आलेला आर्थिक घडामोडीचा विचार केवळ आणि केवळ ज्यू व्यापाऱ्यांच्या पर्यंत जाहीर जहर ओकून व्यक्त झाला होता. पण त्याचबरोबर हिटलरने धनाढ्य उद्योग उद्योजकांच्या मदतीने आणि एकमुखी सत्ता निर्माण करण्याच्या मनसुब्याने त्यात आपला विचार व्यक्त केला होता. हिटलरच्या अर्थनीतीत खोट्या डॉलर्सच्या नोटा छापून अन्य देशातून शस्त्र विकत घेणे स्वीकार्य होते. सावरकरांच्या पुस्तकात केवळ ह्या देशात जन्म पावलेल्या धर्मातील लोकच नागरिक बनू शकतील आणि नागरिकत्वाचा आधार प्राचीन काळात निर्माण झालेल्या धर्माचे जन्मजात सभासदत्व असा सिद्धांत मांडला गेला होता. नेमक्या त्याच वर्षात बाबासाहेबांचा पीएच डी प्रबंध अर्थव्यवस्थेवरील सरकारी नियंत्रणे आणि मक्तेदारीच्या विरोधात मुद्देसूद आणि तार्किक आधाराने प्रतिपादन करत होता. उदाहरणार्थ, जेव्हा रुपयाची ऐतिहासिक सुरुवात कोठे झाली हे सांगताना आंबेडकरांना शेरशाह सुरीला त्याचे श्रेय देण्यास काहीही हरकत वाटली नव्हती. किंबहुना त्यांनी रुपयाची सर्व रूपे, सर्व अवतार पूर्ण तटस्थतेने नोंदवले होते. प्रबंधात त्यांनी त्याबद्दलचा एक तक्ताही दिला होता आणि त्यात प्रत्येक रुपयाचं किती वजन असतं, देशातल्या वेगवेगळ्या भागामध्ये की वजनामध्ये रुपयाच्या का काय फरक असतो, काय फरक होत गेला याची त्यांनी नोंद केली होती. उदाहरणार्थ, जहांगीरी ऑफ आग्राचा रुपया होता तो एकशे चौऱ्याहत्तर ग्रॅमचा होता, पण शहाजहाननी जो रुपया बनवला होता त्याचं वजन एकशे बहात्तर झालं होतं. ह्या अचूक सूक्ष्म नोंदी केल्यामुळं रुपयाचं परिवर्तन ऐतिहासिक रीतीने भारतात कसं होत गेलं हे समजण्याला प्र अत्यंत मुद्देसूद आणि पुरावेनिशी पुराव्यानिशी मदत झाली होती. आंबेडकर लिहितात, संपूर्ण मोगल काळात रुप रुपयाच्या नाण्याचे वजन एकशे पंच्याहत्तर ग्राम राहिले. त्यामुळे कितीही टाकसाळी आल्या तरी मोगलांच्या काळात चलनी नाण्याची स्थिरता राहिली. अनेक टाकसाळी असणे हे त्यांच्यासाठी धोक्यापेक्षा फायद्याचे ठरले. इंग्रजीमध्ये त्यांचं वाक्य आहे, The Mughal rupee shows how the coinage throughout the period of the empire adhered to the standard weight of one hundred seventy-five grams per coin. So long as the empire retained unabated sway, there was advantage rather than danger in the plurality of mints. सावरकरांना मुघलांच्या आर्थिक स्थैर्याचा मुद्दा मांडताना संकोच वाटला असता. आंबेडकर मनमोकळेपणाने मुघलांच्या आर्थिक धोरणाची प्रशंसा करू शकत होते. एकोणीसशे तेवीसच्या आंबेडकरांना जी तर्क तर्कनिष्ठ तटस्थता होती ती एकोणीसशे बावीसच्या सावरकरांना किंचितही नव्हती, हे मुद्दाम दाखवून देणे गरजेचे नाही. मूक नायक आणि बहिष्कृत भारत ही दोन सामाजिक समतेच्या लढ्याची प्रकाशने जन्माला घालत असणारा आणि जाती अत्याचारात स्वतःही होरपळून निघालेला हा अभ्यासक राज्यव्यवस्था आणि राज्यातील नागरिक यांच्यामधल्या आर्थिक दुव्यांचा विचार करताना कोणतीही वैयक्तिक किंवा प्रातिनिधिक कटुता विच विचारांवर स्वार न होऊ देता एकाग्र तार्किक आणि वैचारिक निपक्षपातीपणे मांडणी करत होता. हिंदुत्ववाद्यांना आणि फॅसिस्ट विचाराच्या समर्थकांना या तुलनेतून आंबेडकरांच्या प्रज्ञेची विशालता ध्यानात येईल ही अपेक्षा फोलच आहे. पण एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दुसऱ्या आवृत्तीच्या प्रकाशनवेळी डॉक्टर आंबेडकरांनी इंडियन रुपीची जी निकड वाटते हे दर्शवले होते, ती त्यावेळेला हिटलरचे फॅसिस्ट अर्थशास्त्र संपूर्णपणे कोसळून पडले होते आणि सावरकरांचे हिंदुत्व संविधान समितीला इरेलेव्हंट वाटले होते. या दोन्ही समय लक्षणांवरून, सायन्स ऑफ टाइम्सवरून सहज ध्यानात येऊ शकते. आज आंबेडकरांच्या इंडियन रुपया प्रबंधास एक शतक पुरे होत असताना काही वर्षाआधी झालेल्या नोटबंदीच्या पार्श्वभूमीवर ते तो ग्रंथ पुन्हा एकदा सम समर्पक वाटतो. शंभर वर्षापूर्वी आंबेडकरांनी नोट निर्मिती प्रक्रियेतील सरकार नियंत्रण आणि बिनजरुरीचा हस्तक्षेप यावर भर इंग्रजी अंमलात होत होता, त्यावर आक्षेप घेतला होता. आज त्यांच्या या ग्रंथाचे पुनर्वाचन एकविसाव्या शतकातील हिंदू ग्रोथ रेट म्हणजे जैसे थे खरं तर च्या आर्थिक तडाख्यात सापडलेल्या भारतीयांना सनातनी सुलतानी विरुद्ध आवाज उठवायला निश्चित बळ देऊ शकेल. पहिल्या महायुद्ध पश्चात भारतीय चलन व्यवस्थेत निर्माण झालेल्या पेच प्रसंगाचे विश्लेषण करताना आंबेडकरांच्या आंबेडकर अठराशे सत्तरच्या दशकात खास करून फ्रँको प्रशिया तह तहानंतरच्या युरोपमधल्या एका सगळ्यात मोठ्या धोरण पालटाकडे निर्देश करतात. त्याआधी वेगवेगळ्या देशात स्टँडर्ड म्हणजे प्रमाणदर्शक धातू प्रमाणदर्शक धातू वेगवेगळे होते. काही देशात चांदी तर इतर काही देशात सोन्याची नाणी होती. त्या वेगवेगळ्या प्रमाणदर्शक धातूंच्या आंतरराष्ट्रीय देवाणघेवाणीसाठी प्रपोर्शन अथवा परस्पर परस्पर प्रमाण निश्चित करणे जरुरी होते. त्या व्यवस्थेत कोणताही धोका नव्हता. तथापि अठराशे सत्तरला गोल्ड स्टँडर्ड नक्की करण्यात आले आणि त्यामुळे काही देशांना निश्चितच मोठा आर्थिक फटका बसला. त्याविषयी अत्यंत परखडपणे ते लिहितात. इंग्रजीमध्ये आंबेडकर लिहितात, It is therefore a sad commentary on the monetary legislation of the seventies, eighteen seventies, that it did not actually help to create, for no purpose, a problem unknown before. It certainly helped to make worse a bad situation. Prior to eighteen seventy, not all countries had a common currency. There were India uh, and countries of Western Europe which were exclusively on a silver basis, and others like England and Portugal which were exclusively on a golden basis. And yet none of them felt the want of a common standard of value in their mutual dealings. So long as there existed the fixed ratio system in France and the Latin Union of uh, the problem was really provided for, for under it the two metals behaved as one and thereby furnished a common standard. Although all countries did not use the same metal as their standard money, every country which had before enjoyed the benefits of a common international standard without having a common currency was faced with a crisis in which the choice lay between sacrificing its currency to securing a common standard or hugging its currency and foregoing the benefits of a common standard. That exegesis of a common standard ultimately led to its accomplishment Uh, and what happened was what should have been, but it was not a fact before a great deal of harm and so heavy burdens had brought home to people what the want of it really meant to them. गुंतागुंतीच्या विश्वात विविधतेचा फायदा ओळखणारे इंडियन रुपीचे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानात देशातील विविधतेचा सन्मान करून भारताचे वर्णन India, that is Bharat, is a union of states, India म्हणजे भारत हा विविध राज्यांचा एकत्र संच आहे हे सांगणारे आंबेडकर या दीर्घ वैचारिक प्रवासातील The Problem of the Rupee हा फार सर्वात सुरुवातीचा फार मोठा महत्त्वाचा लँडमार्क आहे आणि भारतीय विचार परंपरेतील तो अत्यंत महत्त्वाचा बिंदू आहे, ज्या बिंदूकडे पाहिल्यास आपल्याला डॉक्टर आंबेडकरांनी संपूर्ण भारताच्या समाजाविषयी आणि संपूर्ण भारताच्या अर्थनीतीविषयी जे आकलन केलं होतं ते फार स्पष्ट रीतीने दिसू शकतं. शिवाय एकोणीसशे तेवीस साली इंग्रजांच्या पॉलिसीज विरुद्ध इतक्या स्पष्टपणे लिहिला गेलेला हा ग्रंथ हा डिकॉलनायझेशनच्या प्रक्रियेमधला फार महत्त्वाचा टप्पा आहे हेही सांगण्याची गरज नाही.
ही होती डॉक्टर गणेश देवी यांच्या संदर्भातील मीमांसा. आशा आहे की ही मीमांसा तुम्हाला आवडली असेल. काही सूचना असतील तर नक्की कळवा, पुढच्या भागात त्यात जरूर बदल करेन. तुर्तास आपण इथे आलात, मनापासून आनंद झाला. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. तुमच्या ज्या काही सूचना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.